नमस्कार. श्यामची आई या कथासंग्रहातील आजची आपली कथा रात्र 25वी, देवाला सारी प्रिय. संध्याकाळचे 4-5 वाजण्याची वेळ होती. सुट्टी होती म्हणून मी घरी गेलो होतो. आई देवळात दर्शनाला गेली होती. मी घरीच होतो. देवदर्शन करून आई आली तेव्हा मी तिला विचारले, आई मी जाऊ का गं बाहेर? कमळ्या देवधरांकडे नाहीतर बन्या वरवडेकरांकडे? गोंधळेकरांचा बापू येथे आला तर त्याला बहुधा मी बन्याकडे आहे असे सांग. जाऊ का? आई म्हणाली, श्याम तू जा, परंतु तुला एक काम सांगते ते आधी कर. बाळदादांच्या कवाडीपुढे एक म्हारीण बसली आहे. म्हातारी आहे अगदी. तिच्या डोक्यावरचा गोयला खाली पडला आहे. तिच्या डोक्यावर द्यायला हवा आहे. ती म्हारीण आजारी व अशक्त दिसत आहे. तिच्या डोक्यावर मोळी दे व घरी ये. मी तुला आंघोळ घालीन, मग तू जा. आई, लोकांनी बघितले तर मला हसतील, मला मारायला येतील, काव काव करून नुसते खायला येतील. खरेच जाऊ? असे मी विचारले. लोकांना सांग मी घरी जाऊन आंघोळ करणार आहे. ती म्हातारी किती वेळ कोणी महार येतो का म्हणून वाट पाहत बसणार? मोळी विकून तिला परत दूर महारवाड्यात जायचे आहे असे सांग व घरी ये, असे आई म्हणाली. आईचे म्हणणे ऐकावयाचे एवढेच मला ठाऊक. मी गेलो. मी जणू रस्त्यानेच जात आहे असे म्हातारीला दाखवले. मी मुद्दाम तिच्यासाठी आलो आहे असे तिला वाटू नये म्हणून मी जपत होतो. मी तिला विचारले, का गं, डोक्यावर द्यायला हवी ही मोळी? मी देतो, असे म्हणून मी एकीकडून मोळी उचलू लागलो. नको रे दादा, तुम्ही बामन, कुणी पाहिलं तर मारतील मला. नको रे दादा, जा जा बाबा, कोणी येईल म्हारवाड्यातून, तो देईल डोक्यावर, असे म्हणून ती गयावया करून विनवू लागली. अगं मी घरी गेल्यावर आंघोळ करीन हो, घे, असे म्हणून शेवटी तिच्या डोक्यावर मी मोळी चढवली. अरे श्याम, ती म्हारीण ना? अरे तिला शिवलास काय? एवढ्यात इंग्रजी शिकून साहेब झालास वाटतं. भाऊरावांना सांगितलेच पाहिजे. श्रीधर भट्ट कोठूनसे अकस्मात उगवले व मला बोलू लागले. इतक्यात त्यांचा शब्द ऐकून शेजारच्या घरात ओसरीवर बसलेले दुसरे गृहस्थही बाहेर आले आणि, श्याम अगदी चेवलास तू, अरे काही ताळतंत्र तरी, असे तेही बोलू लागले. मी त्यांना म्हटले, मी घरी जाऊन आंघोळ करणार आहे, तसाच घरात शिरून काही घर बाटवणार नाही. ही म्हातारी किती वेळ थांबेल? काळोख होईल तिला जावयाला, नदीतून जावयाचे आहे तिला. मी स्नान करणार आहे, स्नानातम शुद्धी हे मला माहीत आहे, असे म्हणून मी तेथून गेलो.
मी घरी आलो. आई म्हणाली, त्या म्हातारीला आपल्याकडेच हाक मारून आण. कोठे लांब जाईल गोयला घेऊन, पुन्हा पडायची एखादी. आपल्याकडची फाटी सरली आहे, जा हाक मार तिला. ए गायलेवाली, अगं इकडे ये. मी तिला हाक मारली. आमच्या कवाडातून ती आत आली. आईने तिला किती निटवी भात घालायचे ते ठरवले. मी कणगीतून भात काढून आणले व तिच्या पदरात घातले. आईने तिला विचारले, म्हातारे, आजारी आहेस का गं? होय माय, ताप लई येतो, काय करताव, पोटाला हवं ना, असं ती म्हणाली. दुपारचा भात उरलेला आहे, शिळा झाला आहे, देऊ का तुला? आईने विचारले. द्या आई, देव तुमचं भले करो, गरिबाचा दुनियेत कुणी नाही बघा, दीनवाणी होऊन म्हातारी बोलली. आईने भात पत्रावळीवर आणला. मी तो तिला दिला. अंगणाच्या कडेला बसून तिने तो खाल्ला. वाईच पाणी घालताव का दादा? ती मला म्हणाली. पाणी आणून मी दुरून तिच्या ओंजळीवर घातले. पाणी पिऊन दुवा देत ती निघून गेली. चल श्याम, तू अंघोळ कर, आईने सांगितले. आईने केळीजवळ दुरून माझ्या अंगावर पाणी घातले व सारे अंग भिजल्यावर मी दुसऱ्या दगडावर बसलो. मग स्वतःच्या हाताने पाणी घेऊन मी अंघोळ केली. आंघोळ करून मी घरात गेलो. मी आईला म्हटले, आई, मागे ती खेरांकडे जेवणावळ झाली ना, त्या दिवशी की नाही एक गरीब म्हारीण मांडवाच्या दाराशी भीक मागत होती हो. आम्ही मांडवात जेवत होतो, पुरणपोळी खात होतो, आग्रही होत होता. भास्कर भटजींना इतका आग्रह झाला की ते रागावून उठावयास लागले, परंतु आपट्यांनी त्यांना बसवले. पण बाहेरच्या त्या म्हातारीला कुणी काहीही दिले नाही. ती उन्हात तळमळत होती. पंक्तीत पंख्यावर पाणी घालून वारा घालीत होते, वाळ्याचे पाणी वाढत होते, परंतु ती गरीब भिकारीण ओरडत होती, घास घाला हो दादा. आई, तिला घासभर अन्न, पोटभर पाणीही कुणी दिले नाही. एवढेच नव्हे तर एक गृहस्थ, मला त्यांचे नाव माहीत नाही, ते मुंबईला नोकरीस असतात व पितांबर नेसलेले होते. ते वाडीत होते. एकदम मांडवाबाहेर गेले व त्या म्हातारीला अंगावर ओढून म्हणाले, लाज नाही वाटत भीक मागायला यावेळी? अजून जेवणेही झाले नाहीत. जेवणे झाल्यावर ये उष्टे मागायला. आत ब्राह्मण जेवतात तर येथे ओरडत बसली. तुम्ही अलीकडे माजलात म्हारडी. निघ का मारू वाहन फेकून. असे म्हणून ना आई, त्या पितांबरधारी मनुष्याने खरेच वाहन उचलली.
नको रे दादा, नको रे मारू, जाते रे दादा, असं म्हणत ती निघून गेली. आई, हे मुंबईला इराण्यांच्या हॉटेलात खातात, दुसऱ्याचे जोडे पुसतात, यांची या आपल्या गावात ऐट आणि मिजास. मगाची ती म्हारीण नाही का म्हणाली, गरीबाला कुणी नाही तेच खरे. आई, उद्या जर एखादा म्हाराचा मुलगा मामलेदार होऊन आला तर त्याला हे सोवळे लोक आपल्या घरी मेजवानी देतील, त्याला पान सुपारी अत्तर गुलाब करतील, त्याच्या गळ्यात हार घालतील. आई, पैसा व सत्ता यांना नमस्कार करणे हाच का ग धर्म? हाच का ग यांचा देव? हातात वाहन घेऊन त्याचा पितांबर बाटला नाही? पायात पायताणे घालून ही सोवळी, हे मुकटे कद हातात घेऊन खुशाल जातात, परंतु ती वाहन ज्याने यांना पायात घालावयास दिली तो मात्र घाणेरडा, त्याची सावलीही नको. आई, हे कसे ग? हे कसले सोवळे? हा कसला धर्म? देवाला हे आवडेल का ग? एक पैसा तेवढा देव आहे यांचा, नाही का? आई म्हणाली, बाळ, जगात सारे पैशाला सत्तेला मान देतात हो. त्या पंढरीनाथांची गोष्ट सांगतात ना, ते गरीब होते तेव्हा त्यांना सारे पंड्या पंड्या म्हणून हाक मारीत, परंतु पुढे ते देशावर गेले, शिकले, वकील झाले. त्यांनी वऱ्हाड खानदेशात फावड्यांवरी पैसा मिळवला. मग ते आपल्या गावात एकदा आले होते. आपल्या सोमेश्वरांचा त्यांनी मोठा उत्सव केला. लोक त्यांना पंढरीनाथ बाबा म्हणून बोलू लागले. कुणाच्या तरी घरी गेले होते तेव्हा त्यांना बसावयास पाट देण्यात आला. तो पाट त्यांनी दूर केला आणि म्हणाले, तात्या, हा पाट मला नाही तुम्ही दिलात, माझ्या पैशाला दिलात. माझ्या हातातील ही सोन्याची सलकडी या पाटावर ठेवतो आणि मी आपला खालीच बसतो. तुम्ही पैशाला मान देता, मनुष्याला नाही. मनुष्याच्या हृदयातील देवाला मान देत नाही, हृदयातील श्रीमंतीस मान देत नाही. तुम्हाला हे पिवळे पांढरे दगड आणि त्या कागदी नोटाच पूज्य आहेत, असे ते म्हणावयाचे. महारमांगाजवळ पैसे नाहीत म्हणून त्यांना आपण दूर ठेवतो. उद्या हेच जर श्रीमंत झाले तर आपण महारमांग ठरू. श्याम, महार असो वा मांग असो, सर्वांना मदत करावी. घरी येऊन आंघोळ करावी, कारण समाजात राहायचे आहे. समाजाच्या निंदेला तोंड द्यायचे धैर्य नाही म्हणून. ते पापी आहेत, त्यांचा स्पर्श झाला म्हणून नव्हे, पापी तर आपण सारे आहोत. खरेच पापातून कोणाची सुटका झाली आहे? मी निष्पाप आहे असे छातीला हात लावून कोणाला म्हणता येईल? उलट निढळाच्या घामाने, प्रामाणिक श्रमाने भाकर मिळवणारे महार मांगच पुण्यवान आहेत, नाही का? मी विचारले.
श्याम, आपले ते विटणाकडे शेत आहे ना, ते खरे महाराचेच आहे. मला सारे माहीत आहे. काहीतरी पूर्वी अदमन गल्ला दिला होता. त्याची सवाई दिडी करून ते शेत आपण मिळवले. अरे आपणच देवाघरी पापी ठरू. आपणाला खाली मान घालून उभे राहावे लागेल हो. आई खिन्न होऊन म्हणाली. आई, दामाजीसाठी देव विठू महार नव्हता का गं झाला? महार म्हणजे घाणेरडा, पापी असे देवाला वाटते तर त्याने ते रूप धारण केले असते का गं? मी विचारले. आई म्हणाली, श्याम, देवाला सारेच आकार पवित्र वाटतात. त्याने माशाचे रूप घेतले, कासवाचे घेतले, डुकराचे घेतले, सिंहाचे घेतले. यातील अर्थ हाच की देवाला सारे आकार पवित्र आहेत. देव ब्राह्मणाच्या देहात आहे तसाच तो महारांच्याही देहात आहे. देव गजेंद्राच्यासाठी धावतो, घोड्यांना खाजवतो, गायी चारतो. त्याला कुब्जाही आवडते व शबरीही प्रिय आहे. त्याला गुहकोळी आवडतो, जटायू पक्षी आवडतो, हनुमंत हा वानरही आवडतो. श्याम, देवाला सारी प्रिय आहेत, कारण सारी त्याचीच. तू माझा म्हणून मला आवडतोस, तशी आपण सारी देवाची म्हणून सारी त्याला आवडतात. मला आवडेल ते तू करतोस, त्याप्रमाणे देवाला आवडेल ते करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. परंतु श्याम, ज्याचे आपल्या आईबापावर, बहीण भावावर प्रेम नाही तो महारांवर मांगावर काय प्रेम करील? आधी घरातील साऱ्यांवर प्रेम करा, मग एकनाथाप्रमाणे महाराच्या मुलीशी पोटाशी धरण्याचे सामर्थ्य येईल. प्रेम हृदयात मावत नाहीसे झाले म्हणजे ते सर्वांकडे धावते. श्याम, मी तुला काय सांगणार? देव सर्वत्र आहे म्हणून पुराणात सांगतात. मला तरी वेडीला काय कळते? तू मोठा झालास म्हणजे तुला कळेल. आई मजजवळ बोलता बोलता दिवे लागायची वेळ झाली. मला कोणीतरी श्याम श्याम म्हणून बाहेरून हाक मारली म्हणून मी निघून गेलो. मित्रांनो, आपण खोटे श्रेष्ठ कनिष्ठपणाचे वाद पुसून टाकूया. समाजसेवा करणारा प्रत्येकजण पवित्र आहे हे लक्षात धरूया. हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी असेच म्हणणार. माझ्या भारती या देवमुळी नुरला, सगळा अंधार हे भारतांतरी भरला. माझ्या भारती या देवमुळी नुरला. नाही दया स्नेह तिथे देव का असे, बंधुभाव तीळ न तिथे प्रभू कसा वसे. देव मंदिरीना देव अंतरीना, देव तो अजी मेला. माझ्या भारती या देव मुळी नुरला, माझ्या भारती या देव मुळी मुरला.